नमस्कार मित्रांनो, माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आपल्या घरामध्येच काय चालतंय, काय बनवणार आहे मम्मी, तेच शूट करणार आहे. म्हणजे आजचं मम्मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे आणि तिने मला उठवलं आहे शूट करायला स्पेशली. तर आज बघूया मम्मी साबुदाण्याचे वडे कसे बनवते, काय काय टाकते त्यात, आणि मी तुम्हाला दाखवतो. बऱ्यापैकी रेसिपी दाखवायचा प्रयत्न करतो. मी असं नॉर्मली घरातलंच शूट करणार आहे. तर तुम्हाला रेसिपी दाखवतो आणि मम्मीशी पण भेटवतो. मम्मी आता पण किचनमध्येच आहे, तयारी करते. तर बघूया आपण काय काय कसं कसं बनवते. चला भेटूया. हे बघा मम्मी, मम्मी काय काय टाकलं त्याच्यात साबुदाण्याच्या ह्याच्यात?
मी आज साबुदाण्याचे वडे बनवते नाश्त्याला. माझ्या घरी दोन मुली आल्यात, मुलाच्या मैत्रिणी, तिच्यासाठी खास बनवते साबुदाण्याचे वडे. त्याच्यात मी साबुदाणे भिजवून ठेवलेले रात्री, बटाटे टाकली, शेंगदाण्याचा कूट टाकलाय, कोथिंबीर टाकले, जिरा टाकलाय, मीठ आणि बटाटे उकडून टाकलेले आहेत. ते आता मी मिक्स करते. मिक्स करून आता ते गोले तयार करून मी साबुदाण्याचे वडे तयार करते. हे बघा, हे साबुदाण्याचे वडे खास नाश्त्यासाठी, कारण आमची मुलं जरा लेट उठतात, त्यांना लेट नाश्ता चालते.
गजब बेइज्जती है।
आता दुपारी 12:30 वाजले. हे साबुदाण्याचे वडे आता मी ते फ्राय करणार आहे. कसा बोलू सांग पहिला, आरामात बोलू ना. हे बघा, आता मी गॅस फास्ट केले, तेल गरम केलंय, तेल गरम झालेलं आहे. आता थोडा गॅस स्लो करते, कारण वडे जळणार नाही. आता एक एक वडा तेलात सोडते. मीडियम गॅसवर शिजत ठेवले.
तर वडे लाल झालेले आहेत. किती मिनिटं तळलेस तुम्ही?
10 मिनिटं लागली.
10 मिनिटं. स्लो स्लो गॅसवर का?
हां,
स्लो गॅसवर.
कारण का आतून शिजायला लागतात ते. 10-5 मिनिटात होतात. बरोबर. आता वडे तयार झालेले आहेत.
आमचे रवी दादा नवऱ्याचे हलत लागली अंगाला. ही नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला. नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला.
मम्मीने मस्त दही सोबत पोचवलं. टेस्टिंगला आपल्यासोबत आहेत या दोघी, या गुड्डी वहिनी, यावाल्या. हाय गुड्डी वहिनी. आणि हिला तर ओळखत असाल. तर टेस्ट करायला दोघी जणी आहेत मस्त, यांच्यासाठीच नाश्ता बनवलाय. तर करा टेस्ट, कशा झाल्यात बघा, सांगा.
ठीक आहे,
मी पण येते एक, मस्त वाटतात.
समझ में नहीं आ रहा कि तुम चिड़ियों की तरह दाना क्यों चुग रहे हो। बेटा, खाने का निवाला लो और इसे अपने हाथ से खिलाओ।
खूप छान झालेले आहेत, एकदम मस्त.
काय बोलतो जोरात बोल.
खूप छान झालेले आहेत, एकदम मस्त.
तुम्हाला आवडला का?
मस्त झाले.
चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आता टेस्ट करते.
मम्मी पण खाते बघू. खा आता, कसं झालंय. <laughs>
कुरीप झालेला आहे. हा,
वडे तुमच्या घरी पण तुम्ही बनवा आणि सांगा कसे झाले आणि कसे लागतात. रेसिपी समजली नसेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तरी पण डिस्क्रिप्शनमध्ये रेसिपी सांगेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि वडे खाऊया. बाय, नंतर भेटूया.